अयोध्येत प्रभू श्रीराम विराजमान, उद्धव ठाकरे म्हणाले, आज अखेर बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालं. आज अखेर बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालं. राम जन्मभूमीसाठी प्राणांची बाजी लावलेल्या शिवसैनिक कारसेवकांचा अभिमान असल्याची प्रतिक्रिया प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेनंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने सोशल मीडियावर दिली आहे. अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं उद्धव ठाकरेंना निमंत्रण मिळालं, मात्र उद्धव ठाकरे आज नाशिकमधील काळाराम मंदिरात श्रीरामाचे पूजन करणार आहेत. अखेर बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. रामजन्मभूमीसाठी प्राणांची बाजी लावलेल्या शिवसैनिक कारसेवकांचा अभिमान आहे. प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त रामभक्तांना मंगलमय शुभेच्छा, अशी प्रतिक्रिया प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठापनेनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं ट्विटरवर माध्यमाद्वारे दिलेली आहे. अयोध्येत राम मंदिर अभिषेक सोहळा पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष rajthackeray यांनी आनंद व्यक्त केला. राज यांनी ट्विट करून सोहळ्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. राज यांनी ट्विट करत आज कारसेवकांचे आत्मे सुखावले आणि बत्तीस वर्षांनी शरयू नदी हसली, जय श्रीराम असं म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.